नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Tuhi re maza mitva या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता आजी अर्णवजवळ बसलेली असते. तर आता इकडे अर्णवला ती समजावत असते, अर्णव बाळा, संसार म्हणजे एक खेळ, भातुकलीचा खेळ नसतो रे. संसार म्हणजे दोन जीवांचं मिलन असतं आणि संसार हा खूप महत्त्वाचा असतो. तुला माहिती का, आयुष्यामध्ये संस्कार करावाच लागतो. तर आता हे अर्णवला आजी एक एक गोष्ट सांगत असते. तुला लावण्य नाही आवडत का? ती आता आजी त्याला असं म्हणत असते. तेव्हा आता अर्णव काहीच बोलत नाही. अर्णव फक्त आजीच्या गोष्टी ऐकत असतो. अर्णव, घर म्हणजे विटा आणि माती या मातीच्या भिंती नसतात रे. घर म्हणजे असतं ती म्हणजे आपली नाती, आपुलकीने जोडलेली असतात ती नाती. त्या नात्यामध्ये ना एक प्रेम असतं, ते प्रेम आपल्याला जपायचं असतं, म्हणूनच आपण नाती जपतो ना बाळा. ती जी नाती असतात ना ती खूप विचारपूर्वक करून जोडायची असतात बाळा, म्हणूनच ती त्याला प्रेम म्हणतात ना. असं आता आजी अर्णवला समजवत असते. तर अर्णव आता आजीकडे एकटक बघत असतो. ती नाती आपल्याला आयुष्यभर टिकवायची असतात आणि आपल्या आयुष्यभरासाठी असतात, म्हणून हा विचार काळजीपूर्वक करावा लागतो बाळा. म्हणूनच आपण निवडताना जर कधी व्यवस्थित निवड केली ना, नाही जर कधी निवड झाली ना तर त्या नात्याला काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो आणि ते नाते जोडताना आपल्याला तसा विचारही करावा लागतो रे चिंटू. तर आता आजी परत म्हणते की चिंटू, तुझ्या मनामध्ये, तुझ्या आयुष्यामध्ये कोणती मुलगी आहे का, कोणती दुसरी मुलगी आहे का, मला सांग ना. जर कधी कोणी असेल तर आपण तो विचार करूया. तेव्हा आता अर्णव म्हणतो, नाही गं आजी, माझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत कोणतीच मुलगी नाही आणि तसं काहीच नाही आहे, पण माझं मन आहे ना मला काही समजवतच नाही आहे, म्हणजे खूप भरकटलेलं आहे गं माझं मन, मला समजून घेता येत नाही आहे. काय झालं आहे ना माझ्या मनाला, माझं मन हे मानूनच घेत नाही आहे साखरपुड्यासाठी. तुला समजतं आहे का आजी? मी मुद्दाम नाही करत आहे, माझ्या मनामध्ये माझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत कोणतीच मुलगी नाही आहे, पण माझं मन नाहीच म्हणतं आहे, असं तो आता आजीला सांगत असतो. तर दुसरीकडे आता ईश्वरी विचार करत असते की काय करावं, अर्णव सरांना तर मी समजावून सांगितलेलं आहे, पण आता अर्णव सर काय निर्णय घेतील आणि लावण्याही खरंच कशी मुलगी आहे, त्यांच्यासाठी अजिबात चांगली मुलगी नाही आहे, त्यांचं तिच्यावर प्रेमसुद्धा नाही आहे, मग ते आयुष्य तरी कसं काढू शकतील. पण आता आजीलासुद्धा मी काय उत्तर देऊ. तर तेवढ्यात ती विचार करत असताना तिची आई समोर येते. तिची आई तिच्याकडे बघत असते की ईश्वरी कोणता तरी विचार करते आहे. तेव्हा ती म्हणते, तिची आई म्हणते, इशू काय झालं बाळा, तू कोणत्या विचारात आहे? तेव्हा आता ईश्वरी म्हणते, काही नाही गं आई, असंच सहजच. तेव्हा आता तिच्या आईला तिच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत असतं. तर ती परत विचारते, ईश्वरी तू मला नाही सांगणार का? तू सगळ्या गोष्टी मला सांगते आणि आज नाही सांगणार का? तेव्हा आता ईश्वरी म्हणते, हे बघ ना आई, अर्णव सरांचं साखरपुडा आहे ना लावण्या मॅडमसोबत करताय असं आजींनी त्यांना सांगितलेलं आहे, पण मग अर्णव सर नाही म्हणतात, त्यांच्या मनामध्ये लावण्याविषयी काहीच नाही आहे, ते लावण्यावर प्रेमसुद्धा करत नाही आणि तुला माहिती आहे लावण्या ही मुलगी कशी आहे, पूर्ण घर संसार बर्बाद करणारी आहे, मग अर्णव सर तिच्यासोबत कसं काय एवढं आयुष्य काढतील? तेव्हा आता तिची आई तिला समजवते, हे बघ बाळा, प्रयत्न करणे आपले काम आहे, त्यांच्या ज्या आयुष्यामध्ये जे असेल तीच मुलगी त्यांना भेटणार आहे.
असं ती म्हणते. तू काळजी करू नकोस बरं. तेव्हा आता ईश्वरी सांगते की आई, मला आजीने समजावण्यासाठी सांगितलेलं होतं अर्णव सरांना, पण अर्णव सर काही समजवूनच घेत नाही आहे. मग आता आई म्हणतात, मग तू काळजी नको करू ना, त्यांचं ते बघून घेतील काय करायचं काय नाही ते. तू आधी झोप बरं, रात्र खूप झालेली आहे, काय व्हायचं आहे ते होईल, चल. पण मलाही वाटतं लावण्या काही चांगली मुलगी नाही आहे, पण त्यांच्या आयुष्यात त्यांच्या नशिबात जी मुलगी होईल ना तीच त्याच्याशीच लग्न होईल त्यांचं. आता अशी सांगते तिची आई तिला छान समजावत असते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते, हो आई ते तर बरोबरच आहे, पण माझं काम होतं ते मी केलं अर्णव सरांना समजवण्याचं. तर आता ईश्वरी दुसऱ्या दिवशी अंजली आता राजेशला सांगत असते की आता म्हणजे अर्णव नाही म्हणतोय साखरपुड्याला लावण्यासोबत. तेव्हा आता राजेशला खूप मोठा धक्का बसतो. पण आता अंजलीने सांगितलेलं असतं की अर्णवसाठी ना ईश्वरीच चांगली आहे, ईश्वरीचं आणि त्याचं झालं तर खूप छान होईल, ईश्वरी खूप चांगली मुलगी आहे. तेव्हा आता राजेशच्या डोक्यात येतं, नाही नाही माझे इंदोरी जिलेबी कशी काय त्याच्यासोबत लग्न करेल, ती तर माझी आहे. तर आता तो मुद्दाम ऑफिसला जातो अर्णवसोबत. तेव्हा तो त्याला समजावत असतो की अरे लावण्या किती चांगली मुलगी आहे, तुझ्यासाठी एकदम परफेक्ट आहे, स्मार्ट आहे, हुशार आहे, इंटेलिजन्स आहे, अशी मुलगी तुला आयुष्यात भेटणार नाही. तेव्हा आता अर्णव म्हणतो, जीजू बस की आता. तेव्हा ते दोघंजणं गाडीमध्ये ऑफिसला जायला निघतात. तेव्हा आता त्या ठिकाणी ईश्वरी समोर येते. ईश्वरी समोर आल्यावर, गाडीच्या समोर आल्यावर जोरात ब्रेक दाबतो अर्णव. तेव्हा आता ईश्वरीसुद्धा कानाला हात लावून घेते. ईश्वरीसुद्धा खूप घाबरते, कारण तिच्यासमोर गाडी आलेली असते. तर आता तिला पाहून राकेशचेही होश उडतात. राकेश म्हणतो, आता जर कधी ईश्वरीने पाहिलं मला तर परत माझा बॉम्ब फुटेल. तर आता मंडळी इथे आता ईश्वरी घाबरलेली असते आणि अर्णवनेही जोरात ब्रेक दाबलेला असतो. तर आता इथे तरीसुद्धा ईश्वरीला समजत नाही की हा त्याचा जिजाजी म्हणून. तर पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आजी आता ईश्वरीला विचारत असते, काय गं बाळा, तू सांगितलं का अर्णवला, समजावलं का, काय बोलला तो, तो तयार झाला का साखरपुड्यासाठी? तेव्हा आता ईश्वरीच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह पडलेला असतो, काय सांगावं आता आजीला, मला काही समजतच नाही आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते, हो आजी, मी माझ्याने मी प्रयत्न केलेले आहे, जेवढं त्यांना मी समजवलं आहे, आता ते निर्णय सांगतील तुम्हाला. तर आता आजी म्हणते की हो का, मी त्याला समजवलं आहे, मी पण त्याला समजवलं, आता बघू तो काय निर्णय घेतो काय नाही ते. तर आता ईश्वरीच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात. ईश्वरीला काय बोलावं काही सुचत नाही, पण तरीसुद्धा तिने सांगितलेलं असतं की आजी मी त्यांना मनापासून सगळं समजावून सांगितलेलं आहे, ते सांगतीलच तुम्हाला त्यांचा निर्णय. तेव्हा आजी लगेच म्हणते, हे बघ ईश्वरी, त्यांची पत्रिका सुद्धा खूप छान जुळली जाते, म्हणजे त्यांचं लग्न नक्कीच होणार, पण ही जबाबदारी मी तुझ्यावर सोपवते, त्यात अर्णवला पूजेसाठी तू तयार कर हां, असं आता आजी ईश्वरीला सांगत असते. तर ईश्वरीच्या चेहऱ्यावर पुन्हा 12 वाजलेले असतात की मी कसं अर्णव सरांना आता कन्व्हिन्स करू. तर आता दुसरीकडे वल्लरी आणि लावण्या दोघी एका रूममध्ये असतात. तेव्हा आता वल्लरी म्हणते, हे बघ, तुला जर कधी अर्णवसोबत लग्न करायचं असेल तर मी जे सांगते ते तुला करावंच लागेल. तेव्हा आता वल्लरी सात्विकाचा फोटो म्हणजे अर्णवच्या आईचा फोटो दाखवते आणि म्हणते, हे बघ, तुला असं वागावं लागेल, अशी साडी नेसावं लागेल, तिने जसं परिधान केलेलं आहे तसं करावं लागेल, केसांचं वगैरे सगळं जसं डिक्टू तुला तसं करावं लागेल, तुला अर्णवचं मन जिंकून घ्यावं लागेल, तेव्हा अर्णव तुझ्यासोबत तयार होईल, असं आता लावण्याला म्हणत असते. तेव्हा लावण्या म्हणते, हो का, हे तर एवढं सोपं आहे, मी करायला तयार आहे, मी करेल अर्णवसाठी, अर्णवला म्हणजे माझ्या जाळ्यात अडकवण्यासाठी मी सगळं करायला काही तयार आहे. आता अर्णव बघच आणि ईश्वरी तू सुद्धा बघ अर्णवला मी माझ्या जाळ्यात कशी ओढते, असं म्हणून आता हा भाग इथे संपतो. तर मंडळी आता इथे सात्विका म्हणजे अर्णवच्या आईच्या जशी राहायची, जशी वागणूक, जसं कपडे परिधान करायची, साडी परिधान करायची, तसं आता लावण्या करेल का आणि अर्णव तिच्यावर चिडेल की तिच्या प्रेमात पडेल, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.